सुगंधी तंबाखूची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्याला अटक, कारसह नऊ लाख एकसष्ट हजाराचा माल जप्त. सांगली एल सी बीची कारवाई. बेकायदा सुगंधी तंबाखू घेऊन जाणारी कार पकडून एकाला अटक करण्यात आली आहे. यावेळी सुगंधी तंबाखू व कारसह नऊ लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. निलेश तानाजी लिगाडे, वय सव्वीस, राहणार दहावी गल्ली, दत्तनगर, सांगली असे अटक केलेल्याचे नाव आहे. अवैध गुटखा व सुगंधी तंबाखू तस्करी, साठा, विक्री, वाहतूक व वितरण करणाऱ्यावर कारवाईसाठी निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे एक पथक केले होते. त्या पथकाला शहरात काळीखण परिसरात सुगंधी तंबाखू विक्रीसाठी एक व्यक्ती येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून या पथकाने कार अडवून झडती घेतली असता त्या गाडीत सुगंधी तंबाखू असल्याचे निदर्शनास आले. संबंधित तरुणास त्या सुगंधी तंबाखूचे बिल, वाहतूक वाहतुकीचे कारण आदीबाबत काहीच माहिती देता आली नाही. त्यामुळे पोलिसांनी गाडीतील सुगंधी तंबाखू असणाऱ्या सर्व गोण्या व गाडी जप्त केली आहे. जप्त केलेल्या गोण्यामध्ये विविध कंपनीचे सुगंधी तंबाखू, एक mobile, car M H ten E A सदुसष्ट एकोणसत्तर जप्त करण्यात आले आहे. निलेश लिगाडे याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन, नितीन सावंत, अनिल ऐनापुरे, सूर्यकांत साळुंके, आमसिद्ध खोत, संजय पाटील, हनुमंत लोहार, अतुल माने, अरुण पाटील, उदय माळी, रणजित जाधव, रोहन गस्ते, अभिजित ठाणेकर, प्रमोद साखरपे, सुनील जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली.